तर आता संध्याकाळच्या साडेनऊ वाजल्यात बघा आणि आताच एक म्हणलं थोडा व्हिडिओ घ्यावा. तर सगळं काम पण झाले, सकाळपासून इथंच आहे आम्ही. तर आज आहे शनिवार बघा आणि राधूकडं माझ्या मग सकाळपासून गेलेच नाही, मला ह्यांनी घेऊनच गेलं नाहीत. मी मग त्यांच्या मागं लागले पण माझं काय ऐकलं नाही, थांब थांबच करत होतं. फोनवरच बोलती, मम्मी झोपायला ये, दिवसा येऊ नको, संध्याकाळी ये, दहा वाजता ये, नऊ वाजता ये, असे गोड गोड बोलत होते. कारण दिवसभर गेले नाही. म्हणली उद्या रविवार आहे, म्हणजे आज शनिवार आहे, म्हणले आता तरी ये, उद्या सुट्टी म्हणलं झोपाय. म्हणलं हा येते म्हणलं. तर आता मसाला भरून झालाय, आज केलाय मसाला. तर दुपारपासनं खोबरं कांदा हे सगळं आम्ही भाजत होतो सामान हे. परत कांदा भाजल्यानंतर ह्यांनी मसाला का करायला गेलते. हां ते कर, हां ठेवा आता खोक्यात, येतोय का बघत होता, पायाला येतोय, ठेवा खोक्यात काढून. परत ह्यांनी सामान घेऊन गेलं तिकडे डंक्यावर कुटायला बघा. मग मसाला करून आणला मग अशी साडेसात आठ वाजता. परत ह्यांनी भरायला लावला, ह्यांनी तिकडं गेलं तर तेव्हाच आम्ही पूजाने मी स्वयंपाक केला दोघींनी मिळून. मी भाकरी केल्या, तिनं भाजल्या, तिने भाजी केली. ह्यांना म्हणलं मला राधापाशी सोडावं म्हणलं, हा म्हणलं. मी डबा भरला आठ वाजता, म्हणजे आठच्या आधीच भरला होता. म्हणलं पटकन जावा, झालाय स्वयंपाक पण आणि मग थोडा थांबा. हा म्हणलं आणि बसलं लिहित. म्हणलं आता ह्यांचं लिखाण चालू आहे म्हणलं उशीर होता. हा म्हणल्याला म्हणतात त्याला लय वेळ जातो. मग पूजा म्हणली मी जाते ऋषी संग. ऋषी आणि पूजा तिकडं हॉस्पिटलला गेलते डबा द्यायला. राधूचा फोन आलता परत मला, बोलले आणि मला म्हणते नको येऊ तू घरीच बस म्हणले, रुसले माझ्यावर. मला मग जावं वाटतंय पण माझा नाही विलाज, मला ह्यांनी घेऊनच गेलं नाही दिवसभर. आणि माझे कपडे पण धुवायचे राहिल्यात, घरी निर्म्यात कपडे टाकल्यात भिजाय सकाळी येताना तसेच येतं, पण गेल्यावर धुवायचे. आणि आता मसाला टाकायला जाणार आहेत ह्यांनी, आता ह्यांच्यावर जाते डबा तर पूजा घेऊन गेली ते. ह्यांना म्हणलं चला, आणि ह्यांना देवाला पण जायचं. व्हिडिओ घेतात. लय आग उठले हाताची, सा तोंडाला तर हात पण लावला नाही, नुसत्या वासाने तोंडाची अशी आग आग उठले, झळ्या लागल्यासारख्या जाळाच्या एवढ्या आग उठले. तिथून अशी बांगड्यापासून आग होते हाताची, तीन वेळा साबणाने हात धुतला तरी आगच होती, दमच निघा नाही, तरी तीन चार वेळा साबणाने हात धुतला राहीना. तर थोडंसं खोबरं तेल लावा म्हणलं गार पडन म्हणत्यात, सांगतात बायका, म्हणून म्हणलं लावून बघावं. आणि दुर्गा पण झोपली, मसाला भरला, माप केले आणि पॅकिंग केले शंभर. पूजा गेलती हॉस्पिटलला, आलते पण म्हणलं भागत होतं म्हणून तिला म्हणलं राहू द्या आता, नको तिकटाचा हात करू. तर आता ते मसाला टाकायला जायचं, जाते ह्यांच्या बरं आणि तसंच राधूकडं जाते. राधा तर माझ्यावर रुसली, ऊस नको म्हणली. आणि उद्या रविवार आहे, डॉक्टर सकाळीच म्हणलं सोडतो उद्या. काय आता म्हणलं तर खरं, आता उद्याचा दिवस उजाडन तवा येईल घरी तवा खरं.
नुसतीच दोन दिवस झाला डॉक्टर नादी लावतात. उद्या म्हणतात रविवार असल्यावर सोडत नाही, पण रा सकाळी पण डॉक्टर म्हणलं सोडतो. आणि आता पूजा गेलती त्या टायमाला डॉक्टर आलते, त्या टायमाला पण डॉक्टर म्हणलं की सोडतो म्हणून. आणि राधूला पण कंटाळा आला, वैतागली तिथं थांबायला. आज आठवडा होता आला, राधू तिथंच आहे, तिला पण कंटाळा आला. शाळा पण बुडती, नीट पण झाली, त्या गाठी होत्या म्हणून त्याची ट्रीटमेंट चालू होती बघा. तर बाहेर तर सकाळपासून पाऊस आहे, मगाशी तर लय जोरात पाऊस आला होता, मोठा पाऊस आला. पूजा ती झिमझिम होती तेव्हाच भिजत गेली होती डबा घेऊन. ते गेले डबा घेऊन, आम्ही भरला मग मसाला. आणि पाऊस उघडलाय पण अजून बारीक टिपका येतोय, झिमझिम चालूच आहे. तिने तर स्वेटरच घातलं.
थंडी वाजते अहो.
मग ते थोडंसं भिजलं ना.
सकाळी कणकणी आलती, झोपलेले होते सकाळी, कणकणी सर्दी अंग.
हा मी तर सकाळी फार
आता मी थंडी वाजायला लागली लय मला.
थंडी वाजते,
केस भिजल्यात, दवाखान्यात गेली होती राधापाशी.
हम्म
राधा मला म्हणली, काके उद्या सकाळ लवकर ये काका तू. पण तिने सांगितलं ज्यूस आणायला, मोसंबीचा ज्यूस आणि नारळ पाणी तिने सांगितलं तेवढं घेऊन जायचं.
रुसली माझ्यावर. हम्म आणि न्यायला पण काका आणि तूच दवाखान्यात गेले नाही आता, हे आल्यावर सांगत होते, कारण गेले नाही ना, काम होतं आज सकाळपासून.
आता उद्या सकाळी जायचं त्यांना घेऊन. उद्या सकाळ उठायचं लवकर, घरातली कामावरून जायचं तिच्यापाशी.
हम्म. जाते की ह्यांनी शूटिंग असलं तर
तिला लय गार लागतंय.
तिला पण वाटतं ना मम्मीने यावं थांबावं एखादी रात्र तरी, पण घरी पण अडचण आहे, काय करता. मला पण वाईट वाटतं. त्या दिवशी रडली राधू मागच्या तीन दिवसापूर्वी, आणि ह्यांनी पण तिथं म्हणजे त्यांचं डोळं भरून आलं होतं, ते रडले जास्तच.
नाही.
मी रातच्या साडे अकरा बारा वाजता गेलते बघा जेवणाच्या.
अ, थांब, सोड. अ, ताई इकडे बघा. अ, ह्याला घाबरते तुम्ही. पिवड्या.
दोरिया तुम्हाला म्हणलं होतं बघा, भावांना ह्यांना सगळ्यांना जेवाय वाढलं होतं, निम्मे अर्धे जेवण झालं आणि ताईंना ह्यांना नुकतं जेवाय वाढलं होतं.
सोड, सोड, सोड नाही, सोड, मला घालायची माझी शर्ट तू लागलंय ना?
त्या टायमालाच मी निघून गेलते राधाकड, फोना फोन करत होते आणि ती जास्तच रडायला लागली. परत तिथं गेला म्हणली मम्मी तुझी आठवण येते मला, झोप लागत नाही. मग मला अजून हुंदकं भरून आलं जास्त. फोनवर पण रडले होते बोलताना, तिथं गेला पण, आणि हे लागलं तोंडाकडे बघायला, त्यांचं पण डोळं भरून आलं, पण बळच त्यांनी डोळ्यातलं पाणी असं आठवलं. तर चला जाते आता. भरला सगळा मसाला, जायचे ना आता. आता दुपारच्या अडीच वाजल्यात बघा, आणि आता सगळं आवरून झालंय. आणि मी पण विणी घातली सकाळपासून, अवतारच होता रातच्यापासून. आणि राधूला आणलंय घरी, आज रविवार आहे. राधूला एक वाजताच घरी आणलं, सोडलं. ह्यांनी गेलं तर डबा हे घेऊन, नाश्ता हे घेऊन गेलं आणि आता आताच आणलं बेली भरून. तर तिला आल्यानंतर चांगलं कडक पाण्याने आंघोळ घातली, गरम पाण्याने सगळं डोकंही धुतलं शॅम्पूला हे राधड्या. आणि सगळं दप्तर नीटनाटकं ठेवलं, जिथल्या तिथं मुलांची शाळेचे कपडे हुडकून ठेवली, हिजी पण तिथं तिथं पडली होती. आणि तो ओम बसला अभ्यासाला, ओम पण गेलता ह्यांच्या संग.
को नाहीतर ह्याच्यावरून वडायचं असं नाही, असं काढायचा को.
चौदा खडे लिहितोय काय काय केलं. तर त्याचा अभ्यास मी जवळजवळ आठवडा होऊन गेला, दोन आठवडा झाला त्याचा अभ्यास घेतला नाही, दुर्लक्ष होतं.
को.
तर तुम्हाला माहिती आहे माझ्या मागे किती धावपळ होती, त्याच्यामुळं अभ्यासाकडं आमच्या दुर्लक्ष झालं.
हा, आता इथं केली.
म्हणलं चल बाबा आता तरी घेते एवढं तेवढं काम ठेवून, उद्याच्याला सरांना अभ्यास दाखवायचा.
तिथं नाही. हा,
काय करा आता
त्याला चौदा कडी
हे तर कशाला ह्या पानात तिथंच लिहू दे की खालच्या वेळेत,
खालची बघितली
मग हे तर इकडं कशाला. बरं असू दे असू दे असू दे लिह, असू बरं असू दे लिह, असू दे, कारण सगळ्या वेळेत तसंच भरावं लागेल, त्याच्यामुळे नेपर्यंत लिहायचे.
तिथंच लिहायची असते ना आमच्या इथं. त्याचं अक्षर पण पुन्हा लई छोटं काढतं ते.
हां, बसलं तरच त्याच्या जवळ तो अभ्यास नीट करतो, अक्षरे नीट काढतो. मनाने असा बसत नाही अभ्यासाला, सारखं ओरडावं लागतं त्याला.
वरती चंद्र
म्हणजे एकदा सांगितलं, एकदा दोनदा ऐकतो सांगितलं, पण जवळ कोण ना कोण लागतं.
इकडं काढतात ते चंद्र इथं काढायचं
मग चुकलं की तसंच चुकीचं लिहितो तो. आणि ह्याला तर आता हाणली, सारखी रडत होती, मागाशीच हाणली सपाटा.
खोडलं बाई
कशी गप बसली आता.
ते काढ.
तर जेवण हे झाली, राधूला पण आल्यानंतर खायला हे घातलं, ओमला पण फळं हे दिली, दोघा तिघांना खायला.
एवढं खाली का ओढतो ऋतू लाईन?
राधू राहू दे, थांब मी घेते तुझे तू बघा.
तसं नसतं, इथं लाईन वडायचं, ह्याच्या ह्याच्या अशी वडायची लाईन नीट.
आणि उद्या सोमवार, राधूच्या आठवडा झाला शाळा बुडली होय राधा. तर राधू म्हणते उद्यापासून मी शाळेत जाणार. तिला बरं पण वाटतंय, दोन चार दिवस झालं तिचं गोळ्या औषधे चालू होती हॉस्पिटलमध्ये. हे का उगं उठून गेला ओम, तू का उठून गेला तिकडं?
ते तिथं अभ्यास करतोय.
कोण खवाळतंय? मग तुझा तो लिह ना,
बरं असू दे
तुझा तू लिह की, तिला कशाला एक दोन त्यातले अक्षरं काढायला लावतो, जे येत नाही तिला सांगतो, मग तुझा तू लिह, सवय लाव. हां, तर असू द्या. राधूचा तर अभ्यास लय शिल्लक बाकी राहिलाय इतक्या दिवसाचा, तिला ते पूर्ण करावं लागेल.
मम्मी. ओय इकडे ये ना, इकडे ये. हो की बघ
काय हां ते दाखव की परत काय काय आणलंय, कोणी आणलंय ते सांगावं. ते म्हणते सांग आता, एवढं लय मोठं होतंय. आणि रात्री तिकडं मसाला आम्ही कुरिअरला टाकायला गेलो होतो, पावसातच गेलो होतो, काल दिवसभर पाऊसच होता.
माझे पण आहे ते.
आणि तिकडनं तसंच देवाच्या पाया पडायला गेलो आणि तसंच राधूकडं गेलो, भिजत भिजत गेलं राधूकडं. म्हणत होती राहा, म्हणलं आता घरीच यायचं की सकाळ.
हम्म, जेवाय काय आहे?
जेवायचं आहे, भाजी करते काहीतरी अजून दुसरी. भाजीच केली नव्हती, तेल नव्हतं, आप्याने तेल आणून दिलं.
मग ते शेंगदाण्याचं
नको कट, काहीतरी देते. चल, दूध चपाती खाते का?
तुला बघ की कशी करते.
हे तर सगळा माझा पसाराच पडला, गॅस घासायचा चहा होतो गेला. आणि इकडं कालचे कपडे निरम्यात टाकले होते, रात्री यायला उशीर झाला, रात्री धुणं झालं नाही, परत धुतले बघा सकाळी. आता सकाळचे थोडे काय थोडेच होते कपडे, कालचे सगळे कपडे इकडं पण धुतल्यात.